लक्ष्मी निवास या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला खूपच खतरनाक असा ट्विस्ट बघायला मिळत आहे. आपल्याला असं बघायला मिळतं आहे की सिद्धूने आजीला सांगितलेलं आहे की त्याला पूर्वीसोबत अजिबात लग्न करायचं नाही आहे, पण आजीने त्याचं काहीही ऐकून घेतलेलं नसतं. इकडे सिद्धू आज धाडस करून संपतराव संपतरावांकडे आलेला असतो आणि तो म्हणतो की पप्पा, मला तुम्हाला काहीतरी खूप महत्त्वाचं बोलायचं आहे. तर माझा पूर्वीसोबत लग्नाला विरोध आहे, मला पूर्वी अजिबात आवडत नाही, आम्ही फक्त मित्र आहोत आणि माझं एका दुसऱ्याच मुलीवर प्रेम आहे. हे ऐकल्यावर मात्र गाडे पाटलांचा राग अनावर होतो आणि ते सिद्धूचं तोंड फोडतात. त्याला म्हणतात की तू काय बोलतोयस हे तुला कळतंय का? तुझा आणि पूर्वीचा साखरपुडा झालेला आहे, तुझं आणि पूर्वीचं लग्न होणं ही काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे. मी तसा पूर्वीच्या बाबांना गुणाजीरावांना शब्द दिलेला आहे की पूर्वीचं आणि सिद्धूचं लग्न झाल्याशिवाय राहणार नाही. हे ऐकल्यावर सिद्धूला खूप राग येतो आणि सिद्धूचे बाबा त्याला हकलून देतात. इकडे भावना सिद्धूच्या घरी आलेली असते. भावना सिद्धूला जाब विचारायलाच आलेली असते. तेवढ्यात सिद्धू भावनाला म्हणतो की मॅडम, माझा पूर्वीसोबत लग्नाला विरोध आहे, मला पूर्वीशी अजिबात लग्न करायचं नाही आहे आणि मी आज जे तुम्हाला काही सत्य सांगणार आहे ते ऐकून तुम्हाला माझा खूप राग येईल, पण मी आज खरं बोलणार आहे. तुमच्या गळ्यामध्ये मंगळसूत्र टाकणारा दुसरं तिसरं कोणी नसून मीच आहे. जेव्हापासनं तुम्हाला पाहिलेलं आहे तेव्हापासनं मी तुमच्या प्रेमात पडलेलो आहे. तर भावना मॅडम, माझं तुमच्यावर खूप प्रेम आहे. हे ऐकल्यावर भावनाला खूप मोठा धक्का बसतोय की आपल्या गळ्यामध्ये चोरून मंगळसूत्र घालणारा आणि आपला पाठलाग करणारा हा सिद्धूच आहे. भावनाचा राग अनावर होतो आणि सिद्धूला ती पुन्हा पुन्हा सिद्धूचं ती तोंड फोडते. त्यानंतर भावना आता सिद्धूच्या भावना समजून घेणार का सिद्धूला ती बोलायचं टाळणार आणि सिद्धूने टाकलेलं घातलेलं मंगळसूत्र ती काढून फेकणार, हे आपल्याला येणाऱ्या भागामध्येच कळणार आहे.